राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज राजधानी दिल्लीत राजघाट इथे सर्वधर्मीय प्रार्थना सभेचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून. अधिवेशनात दोन्ही सदनांचं कामकाज व्यवस्थित चालावं याकरता केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. जागतिक अर्थव्यवस्थेच्या बिकट स्थितीतही भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर यंदा सलग तिसऱ्या वर्षी साठ टक्क्यांच्या वर असल्याचं सरकारच्या वित्तीय आढावा अहवालाचं निरीक्षण. कोविड काळात भारतानं केलेल्या मदत कार्यामुळे विकसनशील देश स्वतःच्या प्रगतीकडे भारताकडे मोठ्या अपेक्षेने पाहत असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीसाठी भारताकडून मराठा साम्राज्याशी संबंधित गड किल्ल्यांचं होणार नामांकन. रायगड, राजगड, प्रतापगडसह बारा किल्ल्यांचा समावेश. कोविड काळातल्या दोन वेगवेगळ्या घोटाळ्यासंदर्भात मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि खासदार संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत यांची आज ईडी चौकशी. भारतीय नौदलाच्या I N S सुमित्राकडून चोवीस तासात दुसऱ्यांदा सोमाली सागरी चाच्यांविरोधातील मोहीम यशस्वी. एकोणीस पाकिस्तानी मच्छीमारांची केली सुटका. आणि एकोणीस वर्षांखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर सिक्स गटात आज भारतासमोर न्यूझीलंडचं आव्हान. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या शहात्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आज देशभरातून त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. यानिमित्त राजधानी दिल्लीत राजघाट इथे गांधीजींच्या समाधीस्थळाजवळ आज सर्वधर्म प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली अर्पण केली.
Ready, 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 camera four, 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 four,
एक बार वन बोलो, एक बार वन बोलो, वन बोलो, कैमरा कैमरा हो.
दीन दयाल सदा दुख भंजन, दीन दयाल सदा दुख भंजन, तासो रुचि ना बढ़ा.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालत गांधीजींनी इंग्रजांना भारत सोडून जाण्यासाठीच प्रवृत्त केलं नाही, तर लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवण्यासाठी देखील प्रयत्न केले. त्यांनी जगभरात अहिंसा परमो धर्मचा संदेश दिला. स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभागाबरोबरच ते धार्मिक ग्रंथांचं देखील पठण करत असत, ज्यांचा त्यांच्या आयुष्यावर मोठा प्रभाव राहिला. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी महात्मा गांधी यांचं निधन झालं होतं. हा दिवस हुतात्मा दिवस म्हणून पाळण्यात येतो. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी दोन्ही सदनांचं कामकाज व्यवस्थितपणे चालावं याकरता आज केंद्र सरकारनं सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून सुरू होणार असून ते नऊ फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला सुरुवात होईल आणि एक फेब्रुवारीला केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील. चालू वित्तीय वर्ष भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर सात टक्केपेक्षा अधिक राहण्याचं सलग तिसरं वर्ष ठरणार आहे. जागतिक अर्थव्यवस्था तीन टक्क्यांचा दर राखण्यासाठी झगडत असताना भारतीय अर्थव्यवस्थेची वाढ उल्लेखनीय आहे, असं सरकारच्या वित्तीय आढावा अहवालात म्हटलं आहे. केंद्राच्या वित्त व्यवहार विभागानं हा अहवाल प्रकाशित केला आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या उत्तम आरोग्याची ग्वाही देत गेल्या दहा वर्षात सार्वजनिक क्षेत्रात भांडवलाच्या गुंतवणुकीत लक्षणीय वाढ झाली आहे, असं अहवालात म्हटलं आहे. देशात रोजगार, व्यवसाय करण्यातली सुलभता, शेती, ई कॉमर्स या क्षेत्रांसह महिला सक्षमीकरण आणि डिजिटल पायाभूत सुविधांमध्ये प्रगती झाल्याचं अहवालात नमूद केलं आहे.
कोविड काळात भारतानं केलेल्या मदतकार्यामुळे विकसनशील देश स्वतःच्या प्रगतीसाठी भारताकडे मोठ्या अपेक्षेने पाहत असल्याचं परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन यांनी केलं आहे. ते आज मुंबईत I I am व्यवस्थापन संस्थेत आयोजित कार्यक्रमात बोलत होते. कोविड महामारीच्या काळात भारतानं कोविड प्रतिबंधक लसी आणि औषधांचा अनेक देशांना पुरवठा केला. अतिशय खडतर परिस्थितीमध्ये भारत पाठीशी उभा राहिल्याने विकसनशील देशांच्या भारताविषयी मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या आहेत. भारताच्या धोरणामुळेही त्यांना फायदा होत असल्याची त्यांची भावना आहे आणि भारत विविध क्षेत्रात करत असलेल्या वाटचालीबद्दल त्यांना आपुलकी वाटत आहे असं त्यांनी सांगितलं. शेजारी देशांबरोबर भारताचे संबंध अतिशय सौहार्दपूर्ण आहेत आणि हे देश भारताच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. मात्र चीनसारख्या काही देशांकडून ज्या हालचाली होत आहेत त्यामागे स्पर्धेची भावना असण्याची शक्यता आहे. मात्र भारत अशा प्रकारच्या स्पर्धेपासून मागे हटणार नाही आणि अशा स्पर्धेला तोंड देण्याची पुरेपूर क्षमता भारताकडे आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गाझापट्टीमध्ये पॅलेस्टाईन आणि इस्रायल यांनी परस्परांच्या सीमांचा आदर करून शांततामय सहअस्तित्व राखलं पाहिजे असं मतही जयशंकर यांनी व्यक्त केलं. युनेस्कोच्या दोन हजार चोवीस पंचवीस या जागतिक वारसा यादीसाठी मराठा साम्राज्याशी संबंधित गड किल्ल्यांचं नामांकन भारताकडून केलं जाईल अशी माहिती केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने दिली. या बारा वारसा स्थळांमध्ये साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील किल्ल्यांचा तर तामिळनाडूतील जिंजी किल्ल्याचा समावेश आहे. सतराव्या आणि एकोणीसाव्या शतकादरम्यान उभारण्यात आलेले हे गडकिल्ले मराठा साम्राज्याच्या लष्करी शक्तींचं प्रदर्शन घडवतात असं मंत्रालयाने म्हटलं आहे. राज्यात एकंदर तीनशे नव्वद किल्ले आहेत. यातील बारा किल्ले युनेस्कोच्या यादीसाठी निवडण्यात आले आहेत. यातील आठ किल्ल्यांचं संवर्धन भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागातर्फे केलं जात आहे. देशभरात बेचाळीस जागतिक वारसा स्थळं आहेत. त्यातली चौतीस सांस्कृतिक तर सात नैसर्गिक स्थळं आहेत. बिहारमधल्या नोकरीच्या बदल्यात जमीन घोटाळा प्रकरणात आज राष्ट्रीय जनता दलाचे नेते तेजस्वी यादव यांची ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाकडून चौकशी होणार आहे. ईडीनं आज तेजस्वी यादव यांना पाटणा इथल्या कार्यालयात चौकशीसाठी बोलावलं आहे. त्यापूर्वी काल ईडीनं राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांची सुमारे दहा तास चौकशी केली. यावेळी लालू प्रसाद यादव यांच्यासोबत त्यांची कन्या मीसा भारती देखील उपस्थित होत्या. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात हा घोटाळा झाल्याचं तपास संस्थेचं म्हणणं आहे.
ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयाकडून आज मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत यांची मुंबईत कोविड काळातल्या दोन वेगवेगळ्या प्रकरणासंदर्भात चौकशी होणार आहे. किशोरी पेडणेकर यांची बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी तर संदीप राऊत यांची खिचडी घोटाळ्याप्रकरणी चौकशी करण्यात येणार आहे. संदीप राऊत मुंबईच्या ईडी कार्यालयात दाखल झाले आहेत. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मिठाई तर आमच्या काळात असायची.
हो, मग जा ना तुमच्या जमान्यामध्ये. <laughs>
हम्म रोमांस तर आमच्या जमान्यामध्ये व्हायचा.
पेमेंटही त्याच जमान्याचं. हा, अहो भाऊ, डिजिटल पेमेंट शिका, नव्या जमान्याचं, इझी, सेफ आणि फास्ट आहे. आम्ही तर यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही या सेल्फी घेऊया, हे आमच्या जमान्याचं आहे. <laughs> आरबीआय सांगते की.
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
वळूयात पुढील बातम्यांकडे. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभे असून शेतकऱ्यांवर लावलेला दहा पट पाणीपट्टीचा बोजा कमी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यात मौजे सांगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने शेतकरी मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बावीस कोटींच्या विकास कामांचं लोकार्पणही करण्यात आलं. अलीकडे शेतकऱ्यांवर प्राधिकरणानं दहा पट पाणीपट्टीचा बोजा लादला आहे. पाणीपट्टी कमी करण्यासाठीचा प्रस्ताव तयार करून तात्काळ तो मंजूर केला जाईल, असं पवार यावेळी म्हणाले. प्रामाणिकपणे कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळावं यासाठी सरकार प्रयत्न करतील, असं आश्वासनही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं. देशातल्या जनतेनं योग्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व देशानं स्वीकारलं असून त्यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत असलेल्या विविध योजनांमुळे देश विकासाच्या दिशेनं वाटचाल करत आहे, असं भाजपा प्रवक्ते डॉक्टर सुधांशू त्रिवेदी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर केलेल्या टीकेला त्रिवेदी यांनी प्रत्युत्तर दिलं. माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी हे कोणीही लोकशाही पद्धतीने सत्तेवर आले नव्हते. याउलट अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदी हे लोकशाही पद्धतीने निवडून येऊन सत्तेत सहभागी झाले. त्यामुळे आता लवकरच राजेशाही आणि घराणेशाही संपुष्टात येईल, असं त्रिवेदी म्हणाले.
दूरगामी सामाजिक आर्थिक प्रभाव पाडणाऱ्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महिलांना न्याय हक्क प्रदान करण्याच्या धोरणाच्या अनुषंगानं सरकारनं दीर्घकाळापासून लागू केलेल्या नियमात सुधारणा केली आहे. या सुधारणेनुसार महिला कर्मचाऱ्याला तिच्या पतीऐवजी तिच्या मुलाला किंवा मुलीला कौटुंबिक निवृत्ती वेतनासाठी नामनिर्देशित करण्याचा अधिकार देण्याचा परिवर्तनकारी निर्णय घेतला आहे. केंद्रीय सार्वजनिक तक्रार निवृत्तीवेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी काल प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. जेथे वैवाहिक मतभेदामुळे घटस्फोट होतात किंवा घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण कायदा, हुंडा प्रतिबंध कायदा किंवा भारतीय दंड संहिता यांसारख्या कायद्याअंतर्गत खटले दाखल होतात, अशा परिस्थितीत नियमांमधली ही सुधारणा लागू होईल. यापूर्वी मृत सहकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतन धारकाच्या जोडीदाराला कौटुंबिक निवृत्तीवेतन दिले जात होते आणि जोडीदाराच्या अपात्रतेनंतर किंवा निधनानंतरच कुटुंबातील अन्य सदस्य पात्र ठरायचे. मात्र नवीन दुरुस्तीनुसार आता महिला सरकारी कर्मचारी किंवा निवृत्तीवेतनधारक आपल्या मृत्यूनंतर आपल्या जोडीदाराऐवजी पात्र एक अपत्य किंवा एकापेक्षा जास्त अपत्यांना कौटुंबिक निवृत्ती वेतन देण्याची विनंती करू शकतात. केंद्रीय शिक्षण आणि कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी काल राष्ट्रीय बाल भवन इथे परीक्षा पे चर्चाच्या सातव्या आवृत्तीमध्ये सहभागी झालेल्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमात बोलताना प्रधान यांनी परीक्षा पे चर्चामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांच्या, विशेषतः भारत मंडपम इथे उभारण्यात आलेल्या प्रदर्शनात आपले अभिनव संशोधन प्रदर्शित करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांकडून येणाऱ्या केवळ विज्ञानच नव्हे तर कला आणि समाजशास्त्रातील अभिनव कल्पना युवा पिढीमध्ये कल्पनांचे सामर्थ्य प्र-, प्रदर्शित करतात असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी परीक्षा पे चर्चा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना दिलेला गुरुमंत्र अत्यंत उपयुक्त असल्याच्या प्रतिक्रिया राज्यातल्या विद्यार्थ्यांनी दिल्या आहेत.
My name is Tanvindra Pinjari. I am studying in class tenth A. Narendra Modi ji ने कहा कि हमें स्ट्रेस नहीं लेना चाहिए, हमें पढ़ाई भी और हमारा टाइम मैनेज भी करना चाहिए. तो जैसे कि उन्होंने कहा कि हमें अपने राइटिंग की प्रैक्टिस करनी चाहिए, हमें पढ़ना चाहिए. तो उनसे मुझे यही समझ में आया कि मैंने अपनी एग्ज़ाम की प्रिपरेशन बहुत पहले से करनी चाहिए.
मेरा नाम हर्षिला विजय बच्छाव है. मैं पी एम श्री केंद्रीय विद्यालय धुले की छात्रा हूँ. मैं कक्षा बारहवीं में पढ़ती हूँ. आज परीक्षा पे चर्चा पे पी एम मोदी ने हमें काफ़ी ज़्यादा सूचनाएं प्रदान की, जिससे परीक्षा में होने वाले स्ट्रेस से हमें बहुत ज़्यादा मतलब छुटकारा नहीं बोल सकते, लेकिन उस स्ट्रेस को कैसे झेलना है हमें उसके बारे में पता चला है. उन्होंने हमें बहुत अच्छे से गाइडेंस दी है.
मी ओम विनोद पाटील, क्ला कक्षा दहावीचा विद्यार्थी. पी एम मोदी द्वारा त्यांनी आम्हाला मोबाईलबद्दल खूप चांगलं सांगितलं, जसं काही मोबाईल न घेणे आणि मोबाईल घेणे. मोबाईल अशामध्ये घेणे जसं आपल्याला अभ्यासला गरज आहे, जसं आपल्याला काही भेटलेले प्रोजेक्ट वगैरे, तर आपण ते इन्फॉर्मेशन काढण्यासाठी यूज करू शकतो. पण काही टायमाला आपल्याला जेव्हा मोबाईलची गरज नाही राहत तेव्हा आपण मोबाईल घेतो, यूज करतो, ते आपल्या अभ्यासासाठी थोडं हार्मफुल राहू शकतं. म्हणून आपल्याला जे जेव्हा मोबाईलची गरज नाही आहे तेव्हा आपण त्या मोबाईलचा विरोध करायचा, पण जेव्हा आपल्याला गरज आहे कोणाच्या तरी मार्गदर्शनात राहून तो मोबाईल यूज करायचा.
भवन स्वीटी विद्या मंदिर सिविल लाइंस की छात्र हूँ. मेरा नाम श्रेया सूचक है. मैं परीक्षा पे चर्चा के बारे में ये कहना चाहूँगी कि हमारे प्रधानमंत्री जी ने हमें बहुत अच्छे अच्छे गाइडलाइंस दिए हैं जो हमें काफ़ी मदद कर सकते हैं. उन्होंने दो बहुत इंपॉर्टेंट फैक्टर्स के बारे में बात की है, जैसे डाइट और एक्सरसाइज. उन्होंने ये राय दी है कि हम जो क्वांटिटी खाना खाते हैं वो मैटर नहीं करना चाहिए. हालांकि काफ़ी लोगों की यही राय होती है कि ज़्यादा क्वांटिटी खा लिया तो अच्छा रहता है, पर उन्होंने ये सुझाव दिया है कि क्वालिटी ऑफ खाना हमारा मैटर करता है. तो उन्होंने बैलेंस डाइट बैलेंस डाइट हमारे आहार में इंक्लूड करने की राय दी है और फिज़िकल एक्टिविटी में कोई कॉम्प्रोमाइज़ नहीं करना चाहिए, ये हमारे प्रधानमंत्री जी ने सब सभी छात्रों को सुझाव दिया है. और ये भी कहा है कि कैसे कोई भी कार्य पूरे प्रेजेंस ऑफ माइंड से करना चाहिए, पढ़ते वक्त सिर्फ पढ़ना चाहिए और सोते वक्त सिर्फ सोना चाहिए.
अहमदनगर इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा सदतीसावा दीक्षांत समारोह काल पार पडला. या समारोहाला राज्यपाल तसंच कुलपती रमेश बैस यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झाले. या कार्यक्रमात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माहिकोचे अध्यक्ष राजेंद्र बारवाले आणि सह्याद्री फार्म्सचे संचालक विलास शिंदे यांना मानद डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी प्रदान करण्यात आली. यावेळी सहा हजार आठशे पंच्याण्णव स्नातकांना कृषी क्षेत्रातल्या पदव्या आणि पदव्युत्तर पदव्या प्रदान करण्यात आल्या. कृषी विद्यापीठाचं महत्त्व अधोरेखित करत भविष्य घडवण्यात कृषी विद्यापीठांची भूमिका महत्त्वाची आहे असं राज्यपाल यावेळी म्हणाले. शेतीत निर्माण होणाऱ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि शाश्वततेसाठी नवकल्पना आणि तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याचं आवाहन राज्यपालांनी यावेळी केलं. नाशिकच्या सार्वजनिक वाचनालय या संस्थेद्वारे माजी आमदार आणि पत्रकार माधवराव लिमये यांच्या स्मृतीप्रित्यर्थ देण्यात येणाऱ्या कार्यक्षम खासदार आणि कार्यक्षम आमदार पुरस्कार केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना स्वामी समर्थ सेवा केंद्राचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, पन्नास हजार रुपयांचा धनादेश, शाल, पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. दोन्ही नेत्यांनी हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर पुरस्काराच्या रकमेत आपल्याकडून तेवढ्याच रकमेची भर घालून हा निधी सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांसाठी संस्थेकडे सुपूर्द केला. वाचनालयाने विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र अभ्यासिका तयार करावी अशी अपेक्षा भारती पवार यांनी व्यक्त केली.
वाचन महत्त्वाचं असून आज कोणताही देश धनसंपन्न असण्यापेक्षा किती ज्ञानसंपन्न आहे यावर मूल्यांकन होतं आणि ही ज्ञानसंपदा वाचनातून मिळते, असं मुनगंटीवार म्हणाले. सोमालियामधल्या सागरी चाच्यांविरोधात भारतीय नौदलाकडून कारवाई सुरू असून चोवीस तासात दुसऱ्यांदा नौदलानं चाच्यांच्या ताब्यातून एक मच्छीमार जहाजाची सुटका केली आहे. अल नईम नावाच्या या जहाजांवरून नौदलानं अकरा सोमालियन चाच्यांना ताब्यात घेतलं आणि या जहाजावरच्या एकोणीस पाकिस्तानी नागरिकांची देखील नौदलाच्या I N S Sumitra या जहाजानं चाच्यांच्या ताब्यातून सुटका केली. यापूर्वी कालच या जहाजानं इमान नावाच्या एका इराणी जहाजावरील सतरा कामगारांची चाच्यांच्या ताब्यातून सुटका केली होती. भारत आणि सौदी अरेबिया यांच्यात सद तनसिक या पहिल्या युद्धसरावाला कालपासून राजस्थानमध्ये महाजन इथल्या वाळवंटात सुरुवात झाली. दोन्ही देशांच्या प्रत्येकी पंचेचाळीस सैनिकांच्या तुकड्या या सरावात सहभागी झाल्या आहेत. सौदी अरेबियाच्या तुकड्यांचं नेतृत्व रॉयल सौदी लँड फोर्सेस करत आहे, तर ब्रिगेड ऑफ the गार्ड्सकडून भारतीय तुकडीचं नेतृत्व करण्यात येत आहे. हा युद्धसराव दहा फेब्रुवारीपर्यंत चालणार आहे. अमेरिकेतल्या जॉर्जिया राज्यातल्या अटलांटा शहरात भारतीय विद्यार्थ्याची हत्या झाल्याचं उघडकीस आलं आहे. विवेक सैनी हा पंचवीस वर्षीय विद्यार्थी अमेरिकेत शिक्षण घेताना एका दुकानात अर्धवेळ नोकरी करत होता. दुकानात आलेल्या जुलियन फॉकनर नामक व्यक्तीनं विवेकवर वार केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आलं आहे. अटलांटातल्या भारतीय दूतावासाने या घटनेचा निषेध केला आहे. आरोपीला अटक झाली असून या प्रकरणी तपास सुरू असल्याची माहिती दूतावासानं दिली आहे. जॉर्डन आणि सिरियाच्या सीमेवर अमेरिकी तळावर झालेल्या ड्रोन हल्ल्यात तीन अमेरिकी सैनिकांचा मृत्यू झाल्यावर अमेरिका प्रशासनानं इराणसोबत व्यापक युद्ध नको अशी घोषणा केली आहे. आम्हाला संघर्ष करण्याची इच्छा नाही, असं व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्याने सांगितलं. या ड्रोन हल्ल्यासाठी अमेरिकेनं इराणला जबाबदार धरलं आहे. मात्र या आरोपाचं इराणनं खंडन केलं आहे. त्यापूर्वी अमेरिकेचे अध्यक्ष जो बायडन यांनी अमेरिका आपल्या पद्धतीने या हल्ल्याचा सूड घेईल असं म्हटलं होतं. अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्याच्या समारोपाचं प्रतीक असणारा बीटिंग the retreat समारोह काल नवी दिल्लीत विजय चौकात झाला. यावेळी राष्ट्रपती तथा तिन्ही दलांच्या सैन्य दलांच्या सर्वोच्च सेनापती द्रौपदी मुर्मू यांच्यासह उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात भारतीय लष्कर, नौदल, वायुदल आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस दलाच्या संगीत पथकांनी आणि बँड पथकांनी प्रेक्षकांसमोर सुरेल संगीतानं चित्त आकर्षून घेणाऱ्या एकतीस भारतीय चाली बँडवर वाजवून उपस्थितांची मनं जिंकली.
दहशतवाद विरोधात शून्य सहिष्णुता धोरण अवलंबण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भूमिकेला अनुसरून Students Islamic Movement of India अर्थात सिमी या दहशतवादी संघटनेला बेकायदेशीर जाहीर करण्यात आलं असून या संघटनेवरची बंदी आणखी पाच वर्षांनी वाढवण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी एक्स या समाजमाध्यमावर ही माहिती दिली. देशात दहशतवादी कृत्य करणं, शांतता तसंच सामाजिक सलोखा बिघडवणं यासह भारताच्या सार्वभौमत्वाला, सुरक्षेला आणि एकात्मतेला धोका उत्पन्न करणं अशी बेकायदेशीर कृत्यांमध्ये या संघटनेचा गेल्या अनेक वर्षांपासून हात असल्याचं निष्पन्न झालं आहे. या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नमो महारोजगार मेळावे यशस्वी करण्यासाठी समन्वयानं प्रयत्न करण्याच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर हायवे ट्रॅफिक मॅनेजमेंट अंतर्गत पुणे वाहिनीवर त्रेसष्ट किलोमीटरवर गॅन्ट्री उभारण्याच्या कामामुळे आज दुपारी बारा ते दोन या वेळेत सर्व प्रकारची वाहतूक राहणार बंद. नाशिक शहरात रामतीर्थावर गोदा आरती सुरू करण्यासाठी स्थायी सुविधा पुरवण्यासाठी दहा कोटींचा निधी उपलब्ध करून देण्याची वन आणि सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांची ग्वाही. मुंबईत दोन हजार तेवीस चोवीस वर्षातील सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय एकोणीस वर्षीय मुलींच्या बास्केटबॉल स्पर्धेस सुरुवात. कोल्हापुरातील वाशी इथे भरवण्यात आलेल्या एकोणीसाव्या गोंफण सद्भावना साहित्य संमेलनाचा मान्यवर साहित्यिकांच्या उपस्थितीत समारोप. आणि सोलापूर शहरात महावीर चौकात मध्यरात्री झालेल्या अपघातात तीन युवक मित्र जागीच ठार.
आणि आता क्रीडावृत्त. चेन्नईतल्या तामिळनाडू इथे सुरू असलेल्या खेलो इंडिया युवा स्पर्धेत महाराष्ट्र चव्वेचाळीस सुवर्ण, एकोणचाळीस रौप्य आणि चव्वेचाळीस कांस्य पदकांसह एकूण एकशे सत्तावीस पदकं मिळवून अव्वल स्थानी आहे. कुस्ती आखाड्यात सलग तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राच्या मल्लांनी सुवर्ण पदकाला गवसणी घातली. एकावन्न किलो वजनी गटात कोल्हापूरच्या सोहम कुंभारनं उत्तर प्रदेशच्या अनुज यादवला अखेरच्या क्षणापर्यंत झुंज दिली आणि सुवर्ण पदकाला गवसणी घातली. जलतरण स्पर्धेत पन्नास मीटर बॅकस्ट्रोक प्रकारात महाराष्ट्राचा ऋषभ दास हा विजेतेपदाचा मानकरी ठरला. पाठोपाठ त्याने शंभर मीटर फ्रीस्टाईल शर्यतही जिंकली. सलील भागवत आणि रोनक सावंत यांनी शंभर मीटर्स मिडले रिले शर्यतीत सुवर्णपदक पटकावलं. खेलो इंडिया हे नवख्या खेळाडूंसाठी उत्तम व्यासपीठ असून आंतरराष्ट्रीय स्तरावरील स्पर्धकांसाठी याचा चांगला फायदा होतो, असं मत या स्पर्धेत सहभागी झालेले महाराष्ट्रातले तिरंदाज मानव आणि मिहीर यांनी व्यक्त केलं आहे.
हम हमारे वो स्कीम चालू हुई है, खेलो इंडिया की स्कीम में आ गए हम लोग.
उससे क्या फायदा है आपको?
उससे ten thousand rupees per month मिलता है. ट्रेनिंग में तो होती है क्योंकि इक्विपमेंट बहुत महंगा आता है, इसलिए थोड़ा मदद तो होती है घर वालों को भी.
यहाँ डाइट में फ़ायदा होता है, मीन्स हमारा महीने का मीन्स थोड़ा तो खर्चा वो गवर्नमेंट उठा सकती है और यहाँ से पार्टिसिपेट के भी हमें फिफ्टी थाउजेंड रुपीज़ मिलते हैं, वो हमें इक्विपमेंट में काम आते हैं.
हाँ, थोड़ा सा तो मोटिवेट ही फील होता है कि हमें भी उनकी तरह बनना है और उनकी तरह हमें भी अचीव करना है.
वही हमारे मतलब महाराष्ट्र की दो तीन बड़े प्लेयर्स है, एशियन गेम्स मेडलिस्ट है, वही हमारा रोल मॉडल है, वो सब उनके जैसे ही बनना है.
आ, इस बार भी शायद हमें मिल ही जाएगा ट्रॉफी, क्योंकि पिछले साल भी मिला था और इस बार भी हमारा रेशो ऊपर ही है सबसे ज़्यादा.
मिल ही जाएगा कंफर्म, हर बार महाराष्ट्र लेके जाएगा जा रहा है और जाएगी भी. अभी वर्ल्ड कप की ट्रायल है उसके और एशिया कप के भी लिए जाना है, तो उसके लिए तैयारी है.
हाँ, थोड़ी सा मदद करता है क्योंकि यहाँ पे भी इंडिया के सारे टॉप आर्चर्स ही आते हैं, तो उनके साथ कॉम्पीट करके पता चलता है अपनी रैंक कहाँ पे है.
क्रिकेट. दक्षिण आफ्रिकेत सुरू असलेल्या एकोणीस वर्षाखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज सुपर सिक्स गटात भारतासमोर न्यूझीलंडचं आव्हान आहे. भारतानं आतापर्यंत साखळी फेरीमध्ये तीन सामन्यांमध्ये विजय मिळवला आहे. त्यामुळे या सामन्यात भारताकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा व्यक्त होत आहे. हवामान. राजधानी दिल्लीत आज सकाळपासूनच दाट धुकं पसरलेलं आहे. त्यामुळे रेल्वे, हवाई वाहतुकीसह रस्त्यावरील वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. हवेची स्थिती अत्यंत प्रदूषित असल्याची नोंद झाली आहे. विमानं, रेल्वे गाड्या उशिराने धावत असून रस्त्यावर वाहन चालकांनीही प्रदूषित हवेमुळे स्पष्ट दिसत नसल्यामुळे वाहन चालवताना अडचणी येत आहेत. पुढील चोवीस तासांसाठी कोकण, मध्य महाराष्ट्राच्या भागात किमान सरासरी तापमानाच्या वर राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर राज्यात सर्वत्र तापमान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.
आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज राजधानी दिल्लीत राजघाट इथं सर्वधर्मीय प्रार्थना सभेचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी वाहिली श्रद्धांजली. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन उद्यापासून. अधिवेशनात दोन्ही सदनांचं कामकाज व्यवस्थित चालावं याकरता केंद्र सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. जागतिक अर्थव्यवस्थेच्या बिकट स्थितीतही भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा दर यंदा सलग तिसऱ्या वर्षी साठ टक्क्यांच्या वर असल्याचं सरकारच्या वित्तीय आढावा अहवालाचं निरीक्षण. कोविड काळात भारतानं केलेल्या मदतकार्यामुळे विकसनशील देश स्वतःच्या प्रगतीसाठी भारताकडे मोठ्या अपेक्षेने पाहत असल्याचं परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचं प्रतिपादन. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीसाठी भारताकडून मराठा साम्राज्याशी संबंधित गडकिल्ल्यांचं होणार नामांकन. रायगड, राजगड, प्रतापगडसह बारा किल्ल्यांचा समावेश. कोविड काळातल्या दोन वेगवेगळ्या घोटाळ्यासंदर्भात मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर आणि खासदार संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत यांची आज ईडी चौकशी. भारतीय नौदलाच्या I N S सुमित्राकडून चोवीस तासात दुसऱ्यांदा सोमाली सागरी चाच्यांविरोधातील मोहीम यशस्वी. एकोणीस पाकिस्तानी मच्छीमारांची केली सुटका. आणि एकोणीस वर्षाखालील विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत सुपर सिक्स गटात आज भारतासमोर न्यूझीलंडचं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.